नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यापूर्वी पोर्टलमध्ये मोठा बदल. होय शेतकरी बांधवांनो, आता पोर्टलमध्ये बदल करण्यात आलेला आहे. याचा लाभ प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. तर home, about, letter, circular, guidelines आणि कॉन्टॅक्ट्स. त्याच्यानंतर खालच्या साईडला आहे beneficiary status, fund error code details आणि ऑनलाईन रिफंड. याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे, दुसरीकडे तुम्हाला जायचं नाही आहे. त्याच्यानंतर हा पेज तुम्हाला असा ओपन झालेला दिसेल. त्याच्यानंतर या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस आहे. पहिल्यांदा आपण स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवरती आपण क्लिक करा. बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपण रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे किंवा आधार रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरच्या आधारे गेट आधार OTPच्या मार्फत तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. हप्ता कुठपर्यंत आला आहे, त्याचं स्टेटस काय आहे, तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही. त्याच्यानंतर आपण मेन वेबसाईटवरती पुन्हा जाऊया. तर या ठिकाणी अबाउटचं एक ऑप्शन आलेलं आहे, त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. सर्क्युलर आलेला आहे, पहिला, दुसरा, तिसरा, सातवा हप्ता केव्हा मिळालेला आहे त्याचा GR या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आहे गाईडलाईन्स, या ठिकाणी राबवण्यास मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट यूज, बऱ्याच वेळास आपल्याला नमोचा हप्ता भेटणार आहे किंवा नाही, कुठे कॉन्टॅक्ट करावा, काय करावा ही माहिती नसती. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल IDसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना सुलभ आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी नमोची मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पाहूया फंड एरर कोड डिटेल्स म्हणून एक ऑप्शन आलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बरीच काही माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी मराठीमध्ये केलेलं आहे, वितरित न झालेल्या निधीचा एरर कोड आणि तपशील आपल्याला या ठिकाणी पाहतासुद्धा येणार आहे. कशामुळं हप्ता आपल्या बँक खात्यावरती जमा झालेला नाही, त्याचं कारण काय असू शकतं, सर्व माहिती दिलेली आहे. तर याच्यावरती आपण क्लिक करून पाहूया. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी पेज असा ओपन झालेला दिसेल, त्रुटी वर्णन. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता वितरित न झालेल्या निधीचा एरर कोड तपशील दिलेला आहे. तर या ठिकाणी लाभ वितरण दरम्यान खालील नमूद केलेल्या कोणत्याही त्रुटी आढळल्यास लाभार्थ्यांनी खालील नमूद केलेली कारवाई करावी, ही डिटेल्समध्ये दिलेली आहे. त्रुटी स्पष्टीकरण, लाभार्थ्यांनी करावयाची कृती. या ठिकाणी बँकेने जे काही तुमचं आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक याच्याबद्दल काही अडचणी असल्या त्या दुरुस्त कशा करायच्या, काय करायच्या, याच्यामध्ये 19 ऑप्शन दिलेले आहेत. त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी कारवाई करायची आहे, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा, आठवा जे काही हप्ते आहेत ते हप्ते तुम्हाला मिळून जातील. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, तब्बल या ठिकाणी 19 या ठिकाणी रकाने दिलेले आहेत. कशामुळे तुमचं प्रॉब्लेम आहे, आधार बंद आहे किंवा दुसरं काही अडचण आहे, या ठिकाणी सर्व तपशील तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण पाहू शकता, तर त्रुटी स्पष्टीकरण, त्रुटी वर्णन आणि लाभार्थ्यांना करावयाच्या कृतीसुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे जर तुम्हाला हप्ता भेटला नाही तर याच्यामध्ये जे तुमचं ऑप्शन बसत आहे त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करून येणारा जो पुढचा 8वा हप्ता आहे तो या ठिकाणी मिळवू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन परतावा म्हणून आलेला आहे, सध्या हे चालू नाही आहे, सध्या हे बंद आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. धन्यवाद.